पकड घ्यायची का रे?
हम्म? पकड काय आला? थोडं राहून दे चालू, थोडं राहून दे चालू.
हो.
आपले कोण जावं लागेल.
थोडं.
अच्छा, वरून. हा, ठेवायचं उघडं करून.
का पाऊस रात्री आला आणि सकाळी उघडलं तरी जमतं.
सकाळी येणारच काय?
हां.
सकाळी उघडं करून ठेव मग.
हां.
उघडं करून ठेवावं लागेल. असं पाणी नाही येणार.
पाणी कसं खाली नाही निघालं तिकडे काढलंच नाही का पुढं?
5-10 मिनिट लागतं खाली यायला.
हां, ते घाण निघत बंद नाही करायचं का?
मी पहिल्यांदा आता काढली का?
कधी काढली?
त्या दिवशी काढली नव्हती, चेक केली ती पण उगा म्हणलं.
नाही नाही, ही रे.
ह्याची होय.
हां.
ह्याला अर्धा तास चलून द्यायला लागणार आहे चांगलं. सीताबाई कॉक बंद केलता का?
नाही.
राहून दे, चालू मग थोडं वेळ.
नंतर करतो मग.
येतंय पाणी नाही ना, नंतर बंद करायचं.
करायचं.
वरचा बंद करायला लागणार तिकडं खालचं.
कोणचं?
खालचं स्वेटर.
हां, तिकडे पण करा आधी.
हॅलो.
पाणी येलो थोडं थोडं.
प्रेशर बंद ना तिकडं.
इकडे घुसून नाही तर बुटामध्ये भास दिसेल.
हम्म?
इथले काटेले बेकार आहेत.
इथलं खूप येडी बाबा म्हणते.
इथूनच जावा, कुठून नाही राहता.
एक लाईन मोकळं ठेवायची नाही काय?
हम्म?
पकडल्या मोकळं ठेवायची.
कोणती हाव?
बरं होता चालत आहे का?
काय ते डबं काय होतं नंतर लय हे होतं.
पलीकडली लाईन पण मोकळं ठेवायची ना कडे तिकडे. त्या सगळ्यात पलीकडे नाही का ती?
हां हां.
चक्कर मारत होती ना.
काय?
म्हणजे उद्या आपल्या तुझं नसल्यावर चक्कर मारत होती म्हणलं बोल.
हम्म.
असले अडचण आहे ना. त्याला हाणलं नाही
हे एवढं हाण ना थोडं.
हा ना. असं कसं आणलं म्हणलं. काम काम करणं पडेल.
कॉक बंद करतो मी.
हम्म?
कॉक बंद करतो ना. लगेच पाणी तरी पाणी इकडे जातं असं मध्ये लगेच पाईपलाईन मध्ये. काय पण
कर ना मग. इथं कुठलं काय?
कुठे?
वाजत काय मग?
नाही वाजायला लागले. चल, झालं इकडं काम.
हे पण त्याला पण कर.
झालं पण ते.
गरज नाही. हम्म.
पाईपलाईन फुटन एखादी फाटायची जाऊ दे, नको आणू.
अच्छा अच्छा.
काय आता?
वाढ का असं पण.
रातभर मोटर चालू वाटतं आपली. डबल जर. अबे यार, 90% संपलं. त्या डाटा आहे का रे? डाटा आहे का? नेट?
सोडायला काय?
हा.
सोडायला काय?
हा. नेट आहे का नेट?
व्हिडिओ सोडा तो.
कोणता नेट आहे का? संपलं का?
आहे पण ते व्हिडिओ सोडायला मूड नाही. 500 जण जास्त. काय करायचं ते व्हिडिओ सोडायचा काय?
चालू आहे आता.
हा.
90% संपलं माझं.
ते सोडून काय होते?
कुठं काय असं टाइमपास, कुठं काय होणार आहे?
कॉल.
फॉलो सबस्क्राईबर का टिपका लागले पाणी तिथून आलतो, कुठून आलतो?
हां. बंद करायला लागेल ते.
राहून देत चालू.
काय? ते पण.
अर्धा तास. हां.
अरे यार, जास्त वेळ नाही शकता.
हां, थोडी 15 मिनटं चालू तर लमट भिजते.
काय?
सीताफळी.
किती आहे?
काय?
तुझा
कवा?
आज.
आज कुठं भिजली?
बोल होता नाही.
अवघं 5-10 मिनटं सुरू केलं, शिराळा आलं आलं. करू पण जाऊन द्या. उद्या का आता सोडून झाला सीताफळीला. येईल पाणी. आले पीड नाही येले.
तीन जणांना म्हणलं. चांगलं व्हिडिओ ते.
सीताफळी जायला ना राव.
कसं?
घे.
धक्का लागला असेल त्याला.
पाणी नाही तर.
पण नाही.
पाणी पूर्ण पाणी लमट द्यावं लागेल सगळं. काय?
फुल सोडलं.
रात्रभर चालेल का?
मोटर चलन पण डबल खाली प्रेशर नाही पण पाण्याला, त्यामुळे नको ते आपलं.
हा का तिकडे जायचं ना पैसे उसाला.
हां.
उसाला जायचं नाही ना. इकडं पण केलं उस
नाही नाही यार, दाब येतो लगेच.
कशावर?
दोन्ही तिकडे खाली दुट्टे बंद केलं का प्रेशर वाढणार लगेच. एखाद बारीच मग टिपकते. चांगलं टिपकते पाणी. राहून द्या वाटायला, नंतर बंद करा. 15 मिनटं झालं तर लय होते संध्याकाळचं पाणी.
भिजत आहे का?
भिजेल ना आता.
दोन दोन तुटं टाकत.
असं हु हु हु. इथंच इथंच आहे. पळलं पळलं पळलं. चल, राहून चालू थोडं वेळ. 15 मिनटं भिजत आहे चांगलं.
ते पाणी निघलं पाहिजे बाहेर.
तिथं पाणी निघणारच आहे. नाही त्याला काय लगेच यायचं 2 मिनिटात बंद करायचं लगेच. पण तिकडे खालून बंद झाले की नळ, मग इकडं लय दाब येईल त्याच्यावर. तवर नाही दाब येणार.
बरोबर.
उपटा नाही ते झाड मोडू नाही.
ते लय वाढलं पाहिजे.
काही काही झाड लय भारी फुटलेत, काही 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 नाही.
आलं पाणी.
आलं.
मग हे लय कमी राव.
कमी ना. तिकडला मग.
बंद करायला लागतं तिकडं.
तिकडला बंद करला का? हे बंद करून.
कर बंद थोडी वेळ. हां, पत्ते नाही लागत मला. इकडे दाव आला ना, त्या टाइम लागेल वाटतं थोडा. कुठं आलं काय? चल. मोबाईल पडला असतं रे. बस. हा.
आलं वाटतं.
लिंबा काय?
ते कसं यायला?
मोठं चौका त्यांचा फोन आला ना आता. कोण आलं राहणार नाही.
इकडून पाणी लागलं.
थोडं थोडं पुढे वाट लागेल रे. कुठं आडे पिढे पडले असले तर. हे का काही काही जागा आले चांगले.
ते काय लाल नाही काय?
आले सगळ्या, पण एखाद्या जागेला आडा पिडा पडल्या.
हां.
एका नळ्या भरल्यात. ए लागले बाबा कुत्रे.
ते नाही आलं का?
आलं ठेवा.
नाही आलं का?
ओढ थोडं पुढे ठेवा. थोडं ओढ ना. वजन लागते का?
पुढं नाही लागत.
ओढून ठेव माग फक्त.
काय झालंय? यातलं अर्ध बंद करायला लागतं का काय की? नाही, 15 वान लोड येईन. मागं टिपकत असेल पाणी याचं.
काय?
मागं टिपकत असेल तिथून.
हा मग. अरे ते ओलं झालं.
आता कमी नाही आलं पाणी.
कमी आलं पाणी.
इला नाही आलं.
आलं, पुढं आलं. वेळ लागला नाही.
मोकळीच लागलं.
काय इथं आलं. थोडा वेळ लागेल मला तिथं.
मोकळीच आहे नाही.
हां.
मोकळीच आहे अजून. काय कुठलं काय किंवा.
नाही आलं असं आलं नाही आलं अजून.
ओझं लागतं थोडं.
नाही झालं.
ओलं झालं ना बरंच.
झालं का?
हे का तू तिकडे ओळ ही नाही झाली अजून, ही कोरडीच आहे. काहीतरी प्रॉब्लेम दिसतोय याचा प्रॉब्लेम. इथं आलंय. इथंच आले.
हं?
इथपर्यंत आले.
दमू लागला. शेवट नाही. फवारायचं काय करायला पाहिजे. असं चलतं पाण्याचं. 5 टन ओढून नाही का?
5 50.